नमस्कार मित्रांनो, मी आहे केदार केसकर आणि तुम्ही बघताय CENTERSPOT. मित्रांनो, आपण पाहिलंय मगाच्याच एका व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने इस्रायली डिफेन्स फोर्सेसनी राफावरती हल्ला चढवल्यानंतर all eyes on Rafah हा एक ट्रेंड सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात भारतात व्हायरल झाला आणि त्यामध्ये मुख्य प्रमाणात बॉलिवूडचे सुपरस्टार्स आणि त्यातले सेलिब्रिटीज हे आघाडीवर होते हा ट्रेंड मोठ्या प्रमाणात सेट करण्यासाठी. आणि अगदी माधुरी दीक्षित, करीना कपूर, सानिया मिर्झा यांच्यापासून ते अगदी तुमच्या ती कोण ती नोरा फतेही तिच्यासारख्या आयटम गर्ल्सपर्यंत अनेकांनी ह्या ट्रेंड शेअर केला. आपल्या आपल्या ट्विटर अकाउंट असेल, इंस्टाग्राम अकाउंट असेल, त्यावरती पोस्ट टाकल्या all eyes on Rafah. मित्रांनो, आपण nushrat bharucha हिच्यावरती आपण फोकस करूया. nushrat भरुचाची दगाबाजी नेमकी काय आहे प्लीज लक्षात घ्या. एका एक दोन सक्सेसफुल पिक्चर तिच्या नावावर आहेत. सक्सेसफुल म्हणजे बॉक्स ऑफिसच्या हिशोबाने सक्सेसफुल, अदरवाईज तशी ती कलाकार म्हणून सोसोच आहे, फार काही ग्रेट नाहीये. या nushrat भरुचाच्या बाबतीमध्ये ही नेमकी दगाबाजी काय आहे एक लक्षात घ्या. तुम्हाला तुम्हाला वाटेल की सेलिब्रिटी तर इतक्या अनेक सेलिब्रिटींनी कालच्या दिवसभरामध्ये पोस्ट टाकल्या all eyes on Rafah म्हणून, मग नुसरत जा नुसरत भरुचानी सुद्धा हीच पोस्ट टाकली, त्यात विशेष ते काय? तर विशेष अशासाठी आहे मित्रांनो की गेल्या वर्षी जेव्हा सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला हमासच्या दहशतवाद्यांनी इस्रायलवरती अचानक हल्ला केला, त्यावेळेला ही बया इस्रायलमध्ये अडक अडकलेली होती. आणि आता तुम्ही तुम्ही प्रश्न विचाराल की ही तिथं काय कडमडायला कशाला गेली होती इस्रायलला? जर हिला इस्रायल एवढा आवडत नाही आणि all eyes on Rafah म्हणून त्या ट्रेंडमध्ये ती पण सामील होते, तर गेल्या वर्षी इस्रायलमध्ये ती कडमडायला कशाला गेलेली होती? हा बेसिक प्रश्न. तर इथं हा मुद्दा महत्वाचा आहे की गेल्या वर्षी तिथे हायफा फिल्म फेस्टिवल होतं. त्या फेस्टिवलला अटेंड करण्यासाठी, हायफा हे शहर आहे इस्रायलमधलं, त्या गावी ती गेलेली होती. त्या फिल्म फेस्टिवलचा एक भाग बनायला म्हणून ती गेलेली होती, तो अटेंड करायला म्हणून गेलेली होती. ती गेली तिथं आणि नेमकं सात ऑक्टोबरला हमासच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. हल्ला केल्यानंतर ती त्या हॉटेलमध्येच तिकडे अडकून पडली. ती तिथं अडकून पडली हॉटेलमध्ये आणि मग तिची फाटली.
कारण कसं आहे, इस्रायलमधल्या सामान्य नागरिकांना लष्करी प्रशिक्षण असतं, काही वर्ष त्यांना लष्करी सेवा सक्तीची असते, करावी लागते. त्यामुळे त्यांच्यासाठी हे नित्याचं आहे की दहशतवाद्यांनी हल्ले करणं आणि मग त्या हल्ल्यांना प्रत्युत्तर दे द्यायचं कसं असतं हे तिथल्या लोकांना माहिती आहे. सर्वसामान्य पब्लिकला जरी अगदी हातात गन्स घेऊन लढायचं नसलं तरी त्यांना बेसिक ट्रेनिंग असतं. आणि दुसरी गोष्ट, त्यांना माहिती असतं की सायरन वाजले, कुठे काही अचानक रॉकेट हल्ला झाला, काही झालं तर पॅनिक व्हायचं नसतं. सायरन वाजले किंवा गव्हर्नमेंटच्याकडून काही इशारे आले की लगेच आपल्याला तळघरात जायचं असतं. असे सगळे त्यांच्याकडून ते ड्रिल करून घेतलेले असतात, मॉक ड्रिल. इस्रायल सारख्या देशामध्ये अगदी सक्तीचं असतं आणि त्यांच्यासाठी ते अस्तित्वाची लढाई असल्यामुळे हे त्यांच्यासाठी मस्ट असतं, आवश्यक असते, ती त्यांच्या जीवनाचा तो एक भाग बनून गेलेला आहे. आता आपल्याकडे दोन हजार चौदाच्या आधीपर्यंत अशा पद्धतीने दहशतवादी हल्ले सतत व्हायचे, त्याच्यामुळे आपल्यासाठी पण ते नवीन नाही. पण दोन हजार चौदा नंतर आपल्यासाठी चांगला काळ आला, चांगला काळ आला, त्याच्यामुळे आपण ढिले पडलेलो आहोत. त्यामुळे आपल्याला माहितीच नाही दहशतवादी हल्ले नेमके काय असतात. तर या नुशरत जहाची, नुशरत ती जहान आहे काय ती nushrat bharucha, तिची तंतरली जेव्हा हल्ला झाला, कारण डेंजर हल्ला होता, त्याबरोबर तिने काय करावं, तिने व्हिडिओ केले, अजून काय केलं, कुठे फोनाफोनी केली आणि तिचे कॉन्टॅक्ट्स वगैरे वगैरे वापरले. इस्रायलमधल्या भारतीय वकिलातीच्या संपर्कात आली, त्यांना मदतीची याचना केली, आपल्या भारत सरकारला आणि आपल्या वकिलातीला विनंती केली. इतकंच नाही तर आज जो इस्रायल तिच्या डोळ्यात खुपतोय ना, त्या इस्रायलला सरकारला सुद्धा तिने साकडं घातलं, मदतीची याचना केली, मला वाचवा मला वाचवा म्हणली, मला माझ्या घरी जाऊ द्या म्हणली. अशी ही nushrat bharucha डोळ्यात पाणी आणून आणून तेव्हा व्हिडिओ केले होते तिने. भारत सरकारनी अत्यंत जिकिरीची मोहीम होती ती, पण तिच्या या याचनेला, तिच्या या साकड्याला उत्तर दिलं आणि इस्रायल सरकारच्या मदतीने अतिशय अवघड अशा त्या परिस्थितीत सुद्धा, युद्धजन्य परिस्थितीत सुद्धा नुशरत भरूचाला सक्सेसफुली, अगदी कसलंही काय म्हणूया ओरखडाही न आणता व्यवस्थित सुखरूप मायदेशी आणलं, घरी आणून सोडलं. तिने तेव्हा धन्यवाद मानले होते इस्रायल सरकारचे सुद्धा आणि अर्थात भारत सरकारचे सुद्धा. या गोष्टी व्हायरल झाल्या होत्या, टीव्हीवरती पण आल्या होत्या. या गोष्टीला एक वर्ष पण झाले नाहीये नुसरत बाई, आणि तू पार्टी बदलली. हे खरे रंग दिसले तिचे आता, all eyes on Rafah म्हणून तिचे खरे रंग दिसले हे.
मित्रांनो, काही जणांनी तिला रंग बदलू गिरगिट म्हटलंय, सरडा. सरड्याचे रंग अनेक असतात आणि बेशरमपणे आणि बेमालूमपणे तो सरडा रंग बदलत असतो. नुशरत भरूचानी सुद्धा त्या सरड्याप्रमाणे रंग असा सटकन बदललाय. अशा पद्धतीची टीका तिच्यावरती चौतर्फा टीका व्हायला लागलेली आहे आता. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, nushrat bharucha ही दाऊदी बोहरा मुस्लिम कम्युनिटीतली आहे, शियापंथी आहे ती. तिने कदाचित विचार, अर्थात तिने या या रिजनचा वापर केला की नाही केला माहीत नाही, का कुठल्या तरी एका पी आर फर्मनी केलं म्हणून त्या त्या पी आर फर्मच्यामुळे ही बदनाम झाली होतीये का माहीत नाही, की या चाळीस पन्नास सेलिब्रिटींनी एक पोस्ट टाकली ती आपण टाकावी म्हणून तिने ती पोस्ट टाकली आहे का माहीत नाही, की फार विचार करून टाकली आहे. जर फार विचार करून टाकली असेल तर या दाऊदी बोहरा कम्युनिटीतल्या, शियापंथीय कम्युनिटीतल्या या नुशरत भरूचाला एक सांगायचंय, बाईसाहेब जरा ना अभ्यास करा, इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये काय चाललंय जरा समजून घ्या. हमास या संघटनेच्या मागे, आता हमास हे काय आहे, पॅलेस्टिनींच्या वतीने लढणारे दहशतवादी, पॅलेस्टिनी लोकांच्या मधूनच निर्माण झालेली ही हमास संघटना आहे, दहशतवादी संघटना आहे, ज्यांनी इस्रायलवरती हल्ला केला आणि इस्रायल आता जी कारवाई करते ते पॅलेस्टिनियन्सवर नाही करत, तर ते हमासला संपवण्याचं काम करतात. या हमासच्या मागे पाठीमागे कोण आहे? हमासच्या मागे तर हमासच्या मागे आहे इराण. सगळ्यांना माहिती आहे, माहिती असायला पाहिजे. या नुसरत बाईला कदाचित असं वाटत असेल की इराण ज्या बाजूने आहे त्या बाजूने आपण जायला पाहिजे, कारण इराण आहे शिया लोकांचा देश ते आणि आपण आहोत शिया, त्याच्यामुळे इराण जो निर्णय घेतो तोच आपण निर्णय घ्यायला पाहिजे, इराण ज्या बाजूनी त्या बाजूने आपण जायला पाहिजे, असं तिने कदाचित साधं त्रैराशिक मानलेलं असेल. पण बाईसाहेब एक लक्षात घ्या की इराण जरी शियापंथीय देश असला आणि तू जरी शियापंथीय असलीस तरी सुद्धा हमास जी संघटना आहे ना ती शियापंथीयांची नाहीये, ती सुन्नी मुस्लिमांची संघटना आहे हमास. आता तुला गंमत वाटेल, सगळ्यांनाच आश्चर्य वाटेल की हे हे स्ट्रेंज बेडफेलोज कसे काय एकत्र आले. हमास तर सुन्नीपंथीयांची संघटना आहे आणि इराण तर शियापंथीयांचा आहे, मग इराण कसं काय हमासला समर्थन देतो? तर हे गौडबंगाल असं आहे की इराण जरी शियापंथीय असला तरी सुद्धा भूराजकीय कारणांसाठी, जिओ पॉलिटिक्सच्या कारणांमुळे, व्यूहतांत्रिक कारणांसाठी हमास या सुन्नीपंथीयांच्या दहशतवादी संघटनेला इराण समर्थन देतो. आणि सौदी अरेबिया हा सुन्नीपंथीयांचा प्रमुख देश असला तरी सुद्धा तो हमासला समर्थन देत नाही.
लक्षात येत आहे? आता nushrat bharucha हिनी ठरवावं की बाई तू शियापंथी आहेस, हमास संघटना काही शियापंथीयांची नाहीये, लक्षात घे, ठीक आहे. इराणनी तिकडे समर्थन दिलं हमासला म्हणून तू पण समर्थन द्यावंस असं बिलकुल नाही. एक गोष्ट. दुसरी गोष्ट ही की आपण हे पंथवाद वगैरे जो आहे तो तात्पुरता बाजूला ठेवू. हायफा फिल्म फेस्टिवल जे आहे ना ते मुळात आहे लिबरल, लिब्रांडू, लेफ्टिस्ट या लोकांचा गोतावळा आहे. आता तुम्ही म्हणाल की इस्रायल सारख्या जबरदस्त कट्टर ज्यू देशामध्ये जे हायफा नावाचं गाव आहे तिथे हा असला लिब्रांडूंचा गोतावळा असणारं फिल्म संमेलन होतच कशासाठी दरवर्षी? बऱ्यापैकी फेमस अशा पद्धतीचं ते फिल्म फिल्म फेस्टिवल आहे. मग ते तसलं लेफ्टिस्टांचं, लिब्रांडूंचं, हे असल्या बांडगुळांचं फिल्म फेस्टिवल इस्रायल खपवून घेतो कसं काय? पण कसं आहे, भारतात जशी लोकशाही आहे इस्रायलमध्ये सुद्धा लोकशाही आहे. तिथे इराण किंवा रशिया किंवा चीन अशा देशांमधल्यासारखी किंवा नॉर्थ कोरिया अशा देशांमध्ये जी एक हुकुमशाही आहे आणि लोकशाहीचा जो एक तिथं मुखवटा आहे तसं इस्रायलमध्ये नाही आहे. त्यामुळे तिथे भलेही ते लेफ्टिस्ट बांडगुळ आणि लिब्रांडूंचं ते संमेलन असलं तरी सुद्धा ते इस्रायल सरकार ते खपवून घेतं. अशाच त्या लेफ्टिस्ट लिब्रांडूंचं जे संमेलन, फिल्म फेस्टिवल, फिल्म क्षेत्रातले सगळे लिब्रांडू, त्यांचं जे फिल्म फेस्टिवल जे चाललं होतं गेल्या वर्षी, तिथं ही बया गेली होती कडमडायला. तर nushrat bharucha बाई शहाण्या व्हा, जाग्या व्हा, लेफ्टिस्टांचे लिब्रांडूंचे दिवस संपले. आलं का लक्षात? असल्या फिल्म फेस्टिवल्सना जाऊच नकोस. तिथे खुद्द इस्रायलमध्येच विरोध चाललाय त्या लेफ्टिस्ट लिब्रांडूंच्या हायफा फिल्म फेस्टिवलच्या विरुद्ध, की हायफा फिल्म फेस्टिवलमध्ये इस्रायलच्या सांस्कृतिक मूल्यांना पायदळी तुडवलं जातं, इस्रायलच्या संस्कृतीच्या पासून फारकत घेणाऱ्या फिल्म्सना मोठ्या प्रमाणात हायफामध्ये प्रसिद्धी दिली जाते, असं खुद्द तिथले सांस्कृतिक मंत्रालयाचे जे मंत्री आहेत ते स्वतः त्यांनी दोन हजार अठरा साली क्रिटिसिझम केलेलं होतं हायफा फिल्म फेस्टिवलच्या विरुद्ध, इस्रायलच्या मंत्र्यांनी स्वतः. त्याच्यामुळे बाईसाहेब तू जरा भानावर ये, शेळ्या मेंढ्यासारखं कोणीतरी पोस्ट टाकली म्हणून आपण पण त्यांच्या मागे वाहवत जायचं असलं करू नकोस. आज तू जिवंत आहेस, ती कुणामुळे जिवंत आहेस? तर इस्रायली फोर्सेसमुळे, इस्रायल सरकारमुळे आणि मुख्य म्हणजे भारत सरकारमुळे. तर भारत सरकारची जी ऑफिशियल भूमिका आहे त्या भूमिकेला अनुसरून तुझ्या पोस्ट ठेव, कारण भारत सरकारच्यामुळे तू आज जिवंत आहेस. नाहीतर गेल्या वर्षीच भारत सरकारची ऑफिशियल भूमिका आहे की सात ऑक्टोबरला हमासनी जो हल्ला चढवला होता इस्रायलवरती तो दहशतवादी हल्ला होता. तर या भारत सरकारने तुला वाचवलेलं आहे, israel सरकारनी आणि israel डिफेन्स फोर्सेसनी तुला वाचवलंय, म्हणून तू आज तुला बोनस दिवस मिळालेले आहेत. आणि तरी सुद्धा तू पलटवार करतेयस, तू दगाबाजी करतेयस, बेईमानी करतेयस. आता कदाचित म्हणशील नाही मी इमानला धरूनच करतीये जे काही करतीये ते. जर तसं असेल तर मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग लक्षात येईल, आमच्याही लक्षात येईल की नक्की तू कुणाच्या बाजूने आहेस. मग आम्हाला लक्षात येईल की तकिया कलाम होता तुझा तो. तेव्हा तू इस्रायलला याचना केलीस, भारताला याचना केलीस, त्यावेळेला मदतीची गुहार लावलीस, तो तुझा अल तकिया होता. हे मग आम्हाला लक्षात येईल तुझी नेमकी भूमिका काय आहे. आता तुझ्या कुठल्याही स्टेटमेंटला कसलाच अर्थ नाही. तू ती पोस्ट ठेव किंवा काढ, काहीच सांगता येत नाही, कारण अल तकिया जर असेल ना तर कुणाच्या वक्तव्यांवरती काही विश्वास ठेवताच येऊ शकत नाही. असो मित्रांनो, त्या नुसरत भरूचाला आपण कोण अक्कल सांगणार आहे, ठीक आहे, ते काय सेलिब्रिटी लोक आहेत, तर आपणच फक्त काय ते समजून घ्यावं. आपण कुणाचे फॅन्स व्हायचं, आपण कुणाच्या कलाकृती बघायच्या, कुणाच्या बघायच्या नाहीत, हे आपण ज्याचं त्यांनी ठरवायचं आणि आपणच शहाणं व्हायचं. असो मित्रांनो, लवकरच या विषयावरती आणखीन एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, धमाकेदार व्हिडिओ घेऊन येणार आहे. बघत राहा CENTERSPOT. सेंटरस्पॉटच्या व्हिडिओजना लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सेंटर स्पॉटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, भारत माता की जय.